नमस्कार, मी प्रवीण. MarathiBhidu आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून एक महत्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. उद्या दिनांक 25 ऑगस्ट रोजी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये कैलासवासीय PN Patil यांचे चिरंजीव राहुल पाटील व राजेश पाटील हे आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. राहुल पाटील यांच्यासोबत गोकुळचे अनेक संचालक, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, कारखान्याचे संचालक व अनेक पदाधिकारी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस व सतेज पाटील यांना हा सर्वात मोठा धक्का असणार आहे. उद्या होणाऱ्या पक्षप्रवेशाबद्दल मंत्री हसन मुश्रीफ काय म्हणाले आहेत ते आपण पाहूयात.
उद्या सोमवार तारीख 25 ऑगस्ट रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार हे सडोली खालसामध्ये येणार आहेत. गेल्या वर्षी PN Patil साहेबांचा या तालुक्यातली सगळी शक्ती, विशेषतः राहुल पाटील, राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखालील त्यांच्या सर्व सहकारी हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्या तयारी चालली आहे त्याची पाहणी करण्यासाठी मी आलेलो होतो. मी आवाहन करेन की ह्या दोघाही मुलांना PN Patil साहेबांच्या पश्चात आपण सर्वांनी आशीर्वाद देऊया आणि उद्याचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात यशस्वी करूया, एवढी विनंती मी करतो. आणि यापूर्वीच मी सांगितलेलं आहे की या सगळ्या पक्षाला, त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही ओट्यात घेतलेला आहे आणि म्हणून या पुढच्या काळात उद्या काय भाषण आम्ही करूच. पुन्हा सगळ्यांना उद्या वेळेवर उपस्थित राहावं अशी विनंती करतो.